नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा या भागामध्ये मातोश्री इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज येरवडा चषक या ठिकाणी दुसरं वर्ष कबड्डी स्पर्धेचं होत आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी प्रमुख मान्यवर उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी आपण येरवडा चषक भरवत आहोत, काय सांगाल आजच्या प्रसंगी आपण?
की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही येरवडा चषक भरवला आहे, तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
अच्छा, या स्पर्धेचं आयोजन कसं असणार आहे आणि किती स्पर्धक यामध्ये असणार आहेत आणि कुठल्या भागात यामध्ये स्पर्धक भाग घेणार आहेत?
या स्पर्धेमध्ये 16 संघ घेतलेले आहेत आम्ही. 5 तारखेपर्यंत नाव नोंदणी आम्ही ठेवली होती. या स्पर्धेमध्ये आम्ही शक्यतो जास्तीत जास्त आपले येरवड्यातले संघ कसे येतील असे संघ जास्तीत जास्त आम्ही गोळा केलेले आहेत. हे जे संघातले जे खेळाडू आहेत हे जे शक्यतो काम करून खेळणारे खेळाडू आहेत, म्हणून असे खेळाडूंना आम्ही जास्त प्राधान्य दिलेलं आहे. हे खेळाडूंचं कबड्डी स्पर्धा भरवत असताना आम्हाला जे अनेक मान्यवरांनी किंवा मित्रपरिवारांनी मदत केलेली आहे. आम्हाला प्रथम पारितोषिक आहे 21,111 ते ज्ञानेश्वर रामभाऊ मोजे, पुणे जिल्हा पुणे कॅन्टोन्मेंट बँक संचालक यांनी पहिलं बक्षीस दिलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 15,555 माजी नगरसेवक आदर्श नगरसेवक माननीय शिवाजी क्षीरसागर यांनी दिलेलं आहे. तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे 7,777 रुपये ते बापूभाऊ खरात पुणे शिव वाहतूक शिंदे गटाचे अध्यक्ष आहेत. पाचव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते आम्हाला 5,555 भूषण जाधव व निखिल वंजारे यांनी दिलेले आहे. तसंच हे सर्व चषक आहेत जे खेळाडूंना चषक लागणार आहेत ते आमचे सर्वांचे लाडके नगरसेवक राहुल आप्पा भंडारे यांनी व धनंजय दादा भिंगारदिवे यांच्या माध्यमातून ते सर्व आलेले आहे. यूट्यूबचा जो खर्च आहे राज चांदणे व राहुल भाऊ यांनी दिलेला आहे. तसंच साऊंड सिस्टीम आहे ती SS pro audio Saddam भाईंनी दिलेली आहे. तसंच LED screen पण दिलेली आहे, ती निसार भाई शेख यांनी कार्यक्रमासाठी त्यांच्या खर्चातून दिलेले आहे. आणि जेवढे खेळाडू येणार आहेत त्या खेळाडूंना जेवणाची सोय हेमंतदादा परदेशी व सुमितदादा परदेशी यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तसेच येरवड्यामध्ये लाईटीच्या अभावासाठी आपल्याला जनरेटरची सोय समीरभाई शेख यांनी केलेली आहे. आणि आपल्याला जे SK lights Yerwada जे शार्पी लाईट्स म्हणतो त्यांनी त्यांच्या स्वखर्चातून आपल्या लाईटीची सुविधा दिलेली आहे. जो मांडवाचा खर्च आहे लखनभाऊ सोनार यांनी केलेला आहे. अशा प्रकारे आम्हाला विविध माध्यमातून एक लोकांनी अशी मदत केलेली आहे की तुम्ही येरवड्यामध्ये आम्ही एक नारा दिला होता, माझा येरवडा माझा अभिमान, या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम चालू केलेला होता. तरी माझी सर्व खेळाडूंना किंवा सर्वांना एक विनम्रतेची विनंती आहे की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त उद्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हेच आमची इच्छा आहे.